नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होते एक आदत एक बैल असं मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते नीरा थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी ते मैदान होते. आणि त्या मैदानामध्ये एक टॉपचे बैल येणार नाही आहेत, कारण की टॉपचे बैल परवा दिवशीच्या मैदानामध्ये म्हणजेच वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये दिसतील. आणि चला उद्याच्या मैदानामध्ये काय असतील नियम व काय असतील अटी, कसं असेल बक्षिसाचं स्वरूप, कोणत्या चॅनेलवरती लाईव्ह मैदान असेल, झेंडापंच कोण असतील, नंबर डेकर कोण असतील, किती फूट अंतर आहे. चला सुरुवात करतोय उद्याच्या मैदाना उद्याच्या मैदानाला. मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं असेल आणि ते मैदान ते त्या मैदानावरती पहिलं एक मैदान झालं होतं ओपनचं आणि चांगला रिझल्ट तिथं मिळाला होता. आणि नक्कीच त्याच फाटीवरती परत एकदा मैदान होतंय आदतचं आणि नक्कीच त्या आदतच्या मैदानामध्ये उद्या टॉपची बैलं येतील पुणे जिल्ह्यातील. आणि नक्कीच ते फाटीचा पल्ला काहीतरी नऊशे फूट का काहीतरी असंच आहे का साडेआठशे फूट आहे. आणि फाटीचे जे अंतर जे आतल्या म मधलं जे अंतर आहे ते चौदा फूट एवढं आहे. आणि बक्षिसाचं स्वरूप आता काय असेल, तिथं बक्षिसाचं स्वरूप आहे एक नंबरचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, दोन नंबरचं बक्षीस जे आहे ते एक्कावन्न हजार रुपये, तीन नंबरचं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, चार नंबरचं बक्षीस आहे एकवीस हजार, पाच नंबरचं बक्षीस आहे पंधरा हजार, सहा नंबरचं अकरा हजार आणि सात नंबरचं बक्षीस आहे सात हजार रुपये. नक्कीच एक ते सात बक्षिसं अशी होतील, म्हणजेच सात फायनल गाड्या मैदानात पळतील. क्वार्टर फायनलसुद्धा त्या मैदानामध्ये होणार आहे आणि नक्कीच त्या क्वार्टर फायद फायनलमध्ये एक ते सात ज्या गाड्या पळतील त्या प्रत्येक गाडीला एकवीसशे रुपये म्हणजे दोन हजार एकवीसशे रुपये हे दिले जाणार आहेत. आता क्वार्टर फायनल होतोय की नाही हे माहीत नाही, परंतु जर झाला तर एकवीसशे रुपये मिळणार आहेत जर जिंकणाऱ्यांना. म्हणजे एक ते सातमध्ये ज्या किती गाड्या पळ म्हणजे कि सात गाड्यामध्ये कुणी किती कितवा पहिला किंवा शेवटचा जरी नंबर केला तरी त्याला तेवढेच बक्षीस मिळणार आहे. ते मैदान कशावरती दिसेल, कोणत्या चॅनलवरती लाईव्ह असेल, ते एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती ते मैदान सगळ्या महाराष्ट्राला दिसेल. त्या मैदानाची प्रवेश फी काय असेल, आठशे रुपये प्रवेश फी असेल त्या मैदानाची. ते मैदानाचे नियम काय आहेत, तर नियम जे आहेत ते मैदान तुम्ही ज्यावेळेस प्रेक्षक बघ बघत असते ते स्वतःच्या जिम्मेदारीवर त्या प्रेक्षकांनी बघावं. जर काय दुर्घटना झाली तर त्याला कमिटी जबाबदार राहणार नाही आहे, याची काळजी घ्यावी. ज्याने मैदानात जे आहेत त्यांनी व्यवस्थितपणे जे बॅरिकेड आहे त्याच्या शेजारून तिथून बघून बघायचं, बा बॅरिकेडच्या मागून मैदान बघायचं. पुढं जर तोंडाला पुढं पुढं जर केलं, बैलांना दणका दिला तर तुमचं तुम्हीच निस्तारायचं, ॲम्ब्युलन्स पोचावती दवाखान्यात, मग पुढचं काय असेल ते तुमचं तुम्ही बघायचं.
आणि नक्कीच त्या मैदानाचं लाईव्ह लॉट जे आहेत ते आज संध्याकाळी एस टी सी लाईव्हवरती काढले जातील आणि नक्कीच पंचांचा निर्णय जो असेल तो अंतिम निर्णय असेल. नियम जे आहेत ते सगळ्यांनी पाळले पाहिजेत आणि जर नियमाचं जर नाही पालन केलं योग्य ती कारवाई तिथं करण्यात येईल. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये उद्याच्या समालोचक म्हणून कोण काम करणार आहे? समालोचक म्हणून प्रवीण घाटे सर असतील, मयूर तळेकर सर असतील, हे दोघे जण समालोचकची भूमिका उद्या मैदानामध्ये पार पाडतील. आणि त्या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून कोण काम पाहिल? कालिदास आप्पा घाटे आणि त्यांना सहकार्य जे आहे ते निखिल बोरकर हे करतील. आणि नक्कीच चांगली चांगलं उद्या मैदान होतंय. नंबर डेकर म्हणजे जे नंबर टाकायचं जे काम असतं एक ते आठ ते काय असेल ते पट्ट्या वगैरे ते आकायचे असतं ते सुनील झांबरे आणि सोमनाथ घाटे हे करतील. निकाली पंच म्हणून कोण काम करतील तर पुरंदर तालुका कमिटी हे तिथं निकाली पंचांचं काम करेल. हे होते उद्याच्या मैदानातील एक कसं असेल मैदान याच्याबद्दल माहिती. धन्यवाद.